राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी.
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
नौपाडा येथे जन्मदात्र्या आईने आणि आजीनेच केली सतरा वर्षीय दिव्यांग मुलीची हत्या, मृतदेहाची विल्हेवाट लावतानाचा सीसीटीव्ही व्हिडिओ व्हायरल. ठाणे शहराच्या नौपाडा परिसरात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पस्तीस वर्षीय आईने आणि आजीने सतरा वर्षीय दिव्यांग मुलीला जीवे मारून मृतदेहाची विल्हेवाट लावल्याची घटना उघडकीस आली आहे. नौपाडा परिसरातील शिवाजी पथ येथे सतरा वर्षीय मुलीला वीस फेब्रुवारी रोजी मध्यरात्री कोणत्या तरी गोळ्या देऊन मारले. त्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी मुलीचा मृतदेह सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील परसनी गाव येथे अंत्यसंस्कारासाठी मध्यरात्रीच्या सुमारास घेऊन जाण्यात आला. या प्रकरणाची तक्रार नौपाडा पोलीस स्टेशनमध्ये मयत मुलीची बेचाळीस वर्षीय मावस आत्या हिने केल्यानंतर नौपाडा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक रणभिसे आणि त्यांच्या स्टाफने चौकशी सुरू केली असता सर्व प्रकार उघड झाला आहे. तीन महिलांविरोधात गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील कायदेशीर तपास सुरू असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. तसेच मुलीचा मृतदेह विल्हेवाट लावतानाचा व गाडीमध्ये ठेवतानाचा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आला असून हा सीसीटीव्ही व्हिडिओ आज दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजल्यापासून सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे.